नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज मी तुम्हाला असा प्रोडक्टची बद्दल माहिती देणार आहोत की आजकाल चोरांची संख्या जाम वाढलेली आहे ना, प्रत्येकाला आपले घरान ऑफिसला 15 ना 16 हजाराचा सेटअप बसवणं शक्य होत नाही. तर तुमच्यासाठी मी आज असं एक प्रोडक्टबद्दल माहिती देणार आहोत की स्वस्त आणि मस्त, याची किंमत पण तुम्हाला मी सांगेन, तर त्याचा सेटअप कसा करायचा याच्याबद्दल पण पूर्ण माहिती देईन. तर चला अगोदर याला अनबॉक्सिंग करू. यो बघा, wifi स्मार्ट camera. याची अशी खासियत आहे का camera एकच पण तुम्हाला ड्युएल स्क्रीन दिसेल, म्हणजे एकाच याच्यामध्ये दोन camera असतील. चला आपण ओपन करून त्याच्यात काय काय आहे ते बघू आपण अगोदर. यो बघा wifi camera, इथे एक camera आहे प्लस वरती एक camera आहे. त्याच्याबरोबर आपल्याला इंट्रोडक्शन शीट दिले. या बॉक्समध्ये एक चार्जर, सीपिन आणि भिंतीला लावायला एक स्टँड. तर याचा सेटअप कसा करायचा मी तुम्हाला दाखवतो. तर याचा आपण सेटअप लावून घेऊ. सगळ्यात अगोदर चार्जरची पिन लावू, सी पिन आहे ही बघा. चालू झाल्यानंतर तुम्हाला आवाज येईल. हा बघा, चालू झाले.
System starting up. Connecting, please wait.
आणि त्याच्यानंतर या बुकमध्ये एक QR code आहे, बरोबर. तो QR कोडने आपण Scan करून घेऊ.
Successfully.
हे बघ, स्कॅनरने स्कॅन केल्यानंतर तुम्हाला असं येईल. हे बघा, ऑलरेडी मी माझ्याकडे तो ॲप आहे, तर तुम्हाला मी दाखवतो ओपन करून. हे बघा, या कॅमेऱ्याची क्वालिटी आणि क्लिअरिटी तुम्हाला दाखवतो. एकाच स्क्रीनमध्ये दोन तुम्हाला बघायला भेटेल, एक समोरची आणि ही वाली. तर ही वाली तुम्हाला दाखवतो. ही बघा, क्लिअरिटी एकदम जबरदस्त आहे. प्लस तुम्हाला पाहिजे तर यो camera पण आपल्या इथं फिरवू शकतो आपण, 360 camera. याचा सेटअप पण एकदम इझी आहे. फक्त पासवर्ड, आपला wifi चा पासवर्ड टाकायचा, लगेच तुमचा कनेक्ट होईल. हे बघा, तर तुम्ही बघू शकता ड्युएल स्क्रीन आणि ड्युएल camera. या कॅमेऱ्याची फॅसिलिटी तुम्हाला सांगतो. समोरच्या जर तुमचे कोणी गेला तरी तुम्हाला यो फोटो काढील, प्लस तुमच्या मोबाईलला मेसेज येईल, अलाराम वाजेल कोणतरी गेल्याचा. अजून आणि 64 GB, 128 GB तुम्ही चिप टाकल्यानंतर तुम्हाला 30 दिवसाचा बॅकअप भेटेल. मित्रांनो, अजून एक या कॅमेऱ्याची खासियत अशी आहे की जर तिथं कोण काय बोलत असेल त्याचा पण आवाज तुम्हाला येईल. प्लस तुम्ही कुठं बाहेर असाल तिथून पण तुम्ही यो camera बघू शकता ना, तिथून पण या कॅमेऱ्याला आवाज देऊ शकता. ते पण तुम्हाला सांगतो कसा. हे बघा, हॅलो हॅलो हॅलो, बघा तिथून पण तुम्ही आवाज देऊ शकता. ही बघा, डे नाईटसाठी पण तुम्हाला क्वालिटी अशी दिसेल. प्लस अजून एक याची खरी फॅसिलिटी अशी आहे का जर तुमची पूर्ण कालोख असेल तर त्याच्यासाठी एक फ्लॅश लाईटची सिस्टीम दिलेली आहे, तुम्हाला दाखवतो. ही बघा, ॲटोमॅटिक फ्लॅश लाईटसुद्धा चालू होईल. ही बघा, नाईटसाठी तर बघा नाईटची क्लिअरिटी तुमच्या समोर. या कॅमेऱ्याचा एक जबरदस्त फीचर असा आहे की जर चोरावी तुमचा कॅमेराच उचलून नेला तरी पण तुम्हाला तुमचे मेल ID वर अख्खी फुटेज दिसेल. मला तर सगळ्यात भारी हे फीचर पटला. तर मित्रांनो, कसा वाटला camera? या कॅमेऱ्याची किंमत आहे 1666 रुपये फक्त. आणि याच्यासाठी मी तुम्हाला कमेंटमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहोत, जर तुम्हाला पण विकत जेवायचा असेल तर. कारण आजकाल चोरांची संख्या जास्त वाढलेली आहे, तर त्यांच्यासाठी एकदम बेस्ट ना, प्रत्येक घरासाठी, ऑफिससाठी सगळ्यात बेस्ट camera फक्त 1666 रुपयाला. अजून तुम्हाला या कॅमेऱ्याबद्दल काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्कीच विचारा, मी 100% तुमची मदत करीन. तर मित्रांनो, कसा वाटला camera आणि माझी माहिती? अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा, जाता जाता अजून एक गोष्ट सांगेन की आजकाल चोरांची संख्या जाम वाढले, तर ती कमी कशी करायची याच्यासाठी एकमात्र नवीन उपाय, जेव्हा जेव्हा चोर तुम्हाला भेटेल तेव्हा कोणाला फोन करत बसू नका, जागेवरच त्याचं काम 25 करा. जय महाराष्ट्र.